हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज कपिल आणि स्वामीने घरीच आहेत पहा आपल्या. आत्ताच खायला टाकले त्यांना, पाणी तर पिलेच नाही बघा, दोन्ही बादल्या भरलेल्याच आहेत तशाच आहे तशाच, पाणीच पिल्याने अकरा वाजलेत पहा. आता दोन वाजता खायला टाकायचं परत त्यांना. छान असा चारा खाऊ राहिले आता. मी ज्यावेळेस चारा तोडत होते ना त्यावेळेस लगेच पा आवाज घेत होत्या, तिकडंच बघत होते सारखे माझ्याकडंच का आलाय म्हणून आपल्यालाच खाण्यासाठी. पाणी पिण्याची अपेक्षा नव्हती पण खाण्याची अपेक्षा होती पहा त्यांना. मला वाटलं तर आप्पा जाते घेऊन, पण आप्पा काय घेऊन गेले नाही, झोपलेत आप्पा. एक दिवस घेऊन जाते ते एक दिवस नाही येत. त्यांनाच बरं नसलं ते तरी काय करणार आहे. तो खाऊ राहिलं चारा, चारा आहे भरपूर आहे घरीच. तर ते तर गवत होतं ते तर संपलं आता. हे बघ कुरडई मी याच्यावर ठेवून तोडलं, त्याला तुकडे तुकडे केले आणि आता एवढे वाडे आहेत पा. आता वाडे आणायला पण जावं लागेल पाच चार वाजता. अचानक काही ना काही कामं निघतात अशी. एका दुपारी दोन वाजता त्यांचं खाणं पिणं केलं का ते पा खाऊ राहिले. दुपारी त्यांचं आता खाणं पिणं केलं का जावेन बोलवलं पा, जावेकडे जाऊन यायचंय. दोन वाजता जावं लागेल, पण आत्ताच गेलं तर त्यांची पण कामं आवरलेली नसते. दोन वाजता गेलं का निवांत काम आवरून बसलेले असते सगळे. वाडे आणणं गरजेचंच आहे पा. चार वाजता तिकडून लगेच येणं यावं लागेल लवकरच, आणि चारला वाडे आणायला तिथं जावं लागेल. लवकरच जावं लागतं, नाही तर भेटत नाही पा नंतर. छान असं ऊन पडलंय आता. आणि ह्या झाडांना आहे ना त्या दिवशी इंजेक्शन देऊन घेतलेत पा. इंजेक्शन देणारे म्हणजे झाडाला इंजेक्शन देत असते ना तसे देणारे आले होते. शंभर रुपयाला एक झाड दिलंय पा. आणि त्यांनी सांगितलं होतं दोन दिवस पाणी द्या आणि मीठ टाका. मीठ पण टाकले पा रात्री काल, आणि दोन दिवस सलग पाणी दिलंय त्यांना. आता हे आठ झाडं आहेत, आठ झाडांना आठशे रुपयाचे इंजेक्शन दिले तर बघू काय होतंय आता, फरक पडतोय. दोन्ही नारळ फांट्या तोडू नका म्हणे, पण त्या फांट्या आहेत ना एकदम खाली येत होत्या, त्याच्यामुळे तोडायची गरज होती त्याला, म्हणून तोडल्यात पाहत्या. आता इथून पुढं नाही तोडायच्या. याला पण मीठ टाकलंय, विरघळले बऱ्यापैकी सगळं ते. आलं याला नवती तर फुटली बरं का. नवती फुटल्याच्या नंतर येत ना मोर येत असतो. आपल्या मळ्यातल्या आंब्यांना तर मोर आलाय सगळ्या, हेच आंब्यांना मोर नाही अजून. तर येईल म्हणे आता इंजेक्शन दिल्याच्या नंतर. मी तर काय घरी नव्हते, इंजेक्शन कसे दिलेत आता मला तर काय माहिती नाही. नेमकी मी गेले केडगावला आणि तो माणूस आला होता पाठीमागं. पण बघू, ते म्हटलं इमानदारीने दिलेत मी व्यवस्थित, त्याचा रिझल्ट येईलच आपल्याला आता. पपईचं झाड पण छान असं आलंय. रात्रीच पाणी दिलंय पा, सगळ्या झाडांना पाणी दिलंय. झाड अजून ओलेच आहेत ते. चिक्कू पण लागलाय पा इथं, हे पा चिक्कू लागलेत बरेचसे.
आता याला जवळजवळ ती चार वर्षाची झाडं झाली, ती चार वर्ष झाली त्या झाडांना. इथंच वेल लावलाय पा, छान वेल आलाय भरपूर. अशी द- भोपळे येते ना, आता भोपळे ताई तर म्हणते साठवून ठेवायचे. आता साठवून ठेवून काय करावं त्यांचं, पण त्याने नवरात्रा पर्यंत राहतील पाती, तर ठेवू मग बघू. दोडके पण हे तर जळालाय दोडका बरं का, यायलाच तर काय होतंय काय माहिती, यायनातच ते एवढे झाले जळून जातात. आता हे बघू येतात का नाही येतात. टोमॅटोचं तर पूर्ण जळून गेलंय. याचा आहे ना वसावा पडतो, मावा पडला होता ना त्याच्यामुळे ते जळालंय पा, याचा मावा पडलाय. याला नव्हती फुटनच आता. अशी पालक पण आली पा, पालक भजी केले ते मी त्या दिवशी, पालक आणि बटाटा भजी. बघू आज संध्याकाळी पण पालक भजी करेन. आज आहे गुरुवार, संध्याकाळी वरण भात पालक भजी आणि शिरा. त्या दिवशी गोड असा शिरा पण केला होता, खूप छान शिरा झाला होता. छान असं गावरान तूप टाकलं होतं भरपूर म्हणून. गोल्या तर दिवसभर बाहेर गेलेला असतो, ते समोर रोडला झोपत असेल, त्याची संध्याकाळी झोपायची जागा पा पोतं वगैरे टाकलेलं आहे त्याला आणि खड्डं केलंय पा, तरी पण त्यांनी खड्डं केलंय. हे पा केवढं खड्डं केलंय, पोत्यावरच झोपतो बरोबर. पण संध्याकाळी मात्र सहा वाजले का घरी येणार म्हणजे येणार, दिवसभर इथं थांबणारच नाही, दिवसभर फिरणार तिकडंच. रोडला आपण जर गेलो ना तिकडं तर लगेच येतो पा जवळ, आणि मध्ये मग गाडीच्या मागं पण पळतो, अर्ध्या रस्त्यापर्यंत येतो. मला वाटलं येतो असं वाटतं आपल्याला येतोय म्हणून मागं, पण येत नाही तो, परत पाठीमागं रिटर्न जातो आणि तिथं जाऊन बसतो. गवती चहा पण छान आलाय पा, खूप दिवसाचा गवती चहा आहे. चला तर थोड्या वेळाने आता कपिला स्वामीनीच परत खाण्याचा टाईम होईल, आता तोपर्यंत त्या खाते आहेत तेवढं. चला मैत्रीण, बाय.